पुन्हा एकदा मंत्री सुनील केदार जिल्ह्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत पोटनिवडणुकीत प्रभावी दिसले. उपविभागीय अधिकारी अतुल मेत्रे, तहसीलदार प्रताप वाघमारे इत्यादींच्या उपस्थितीत SAVNER तहसील कार्यालयाच्या प्रांगणात पार पडलेल्या मतमोजणीत केळवद जिल्हा परिषदेचे काँग्रेसचे उमेदवार आणि जिल्हा परिषद उपाध्यक्ष मनोहर कुंभारे यांच्या पत्नी सुमित्रा कुंभारे यांना 8,802 मते मिळाली आणि भाजपाच्या संगीता यांना 8,802 मते, सुमित्रा कुंभारे 1,338 मतांनी विजयी घोषित झाले आहे. वाकोडी जिल्हा परिषदेकरिता भाजपाच्या आयुषी धपके 6,009, काँग्रेस उमेदवार ज्योती सिरस्कर 8,653, अपक्ष वैशाली हिवराडे 2,028 आणि नोटा 2,017 काँग्रेसच्या ज्योती सिरस्कर यांना विजयी घोषित करण्यात आले. तर पंचायत समिती वाघोडा येथून काँग्रेसच्या ममता केसरे विजयी झाल्या. नंदा पंचायत समितीमधून काँग्रेसचे 4,366, भाजपाचे बुलकी मणिक यांना 3,409 मते मिळाली, जिथे काँग्रेसचे गोविंद ठाकरे विजयी घोषित झाले. भावना अरुण चिखले काँग्रेस 3,664, जयश्री सुधीर चौधरी यांना वडेगाव पंचायत समितीच्या जागेवरून भाजपाला 2,869 मते मिळाली. काँग्रेसच्या भावना चिखले यांना विजयी घोषित करण्यात आले. निवडणुकीचे निकाल जाहीर होताच काँग्रेस कार्यकर्त्यांनी वारे पंचा आगया पंचा अशा घोषणांनी गजबजण्यास सुरुवात केली, तर भाजप कार्यकर्त्यांनी आपला पराभव स्वीकारणे चांगले मानले. संपूर्ण जिल्ह्यातून मिळालेल्या निकालांना पुन्हा एकदा मंत्री सुनील केदार यांनी विरोधकांना आपली सरसी व ग्रामस्थांमध्ये त्यांच्यावरील विश्वास सिद्ध करत आपला गड राखला.
पहिले तर सुनील केदारांचा विजय, नंतर महिलांचा विजय आणि तिसरा काँग्रेस.
आता आपण कसं बघून राहिलेलं आहे, जुने खेळाडू आपल्या सोबत आहे, पंचायत समितीचा अजून विकास होणार.
बिलकुल विकास होणार आहे. म्हणजे पंचायत समितीचा पण होणार आणि जिल्हा परिषदचा पण होणार, कारण सुनील बाबूंनी जो लोकांवर विश्वास टाकलेला आहे त्या विश्वासाचा कार्यकर्त्यांनी चीज केलेला आहे.
गोविंदभाऊ, ही निवडणूक लादल्या गेली होती असं वाटतं आपल्याला? लादल्या गेली होती, लादल्या गेली होती. तरी मतदात्यांनी आपला कौल दिलेला आहे की हम साथ साथ है.
बिलकुल साथ साथ आहे.
आपल्यासोबत आहे नव्याने निवडून आलेल्या सुमित्राताई कुंभारे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. ताई, आता आपल्याला दुहेरी जबाबदारी आपल्यावर झालेली आहे. या निवडणुकीला आपण या निवडणुकीमध्ये आपण निवडून आला आहात, मनोहर भाऊची साथ आहे, सुनील भाऊची साथ आहे, तर आता जिल्हा परिषदमध्ये अच्छे दिन येणार.
बिलकुल येणार, बिलकुल येणार.
जिल्हा परिषदेला आता आपण कोणत्या प्रकारे हाताळणार?
जसं म्हणत
भाऊ, हा जो आज दणदणीत विजय मिळालेला आहे काँग्रेसला, या विजयाला आपण कसं बघून राहिलेल्या?
हा जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये जो हा एकतर्फी विजय झालेला आहे, हा विजय आदरणीय मंत्री सुनीलभाऊ केदार यांच्या नेतृत्वामध्ये ज्या निवडणुका झाल्या आणि कोरोना काळामध्ये तळागाळामध्ये सर्वसामान्य लोकांचे त्या ठिकाणी कामं केले, लोकांची जनतेचे त्या ठिकाणी कोरोना काळामध्ये सेवा केली आणि सातत्यानं शेतकऱ्यांचे प्रश्न त्या ठिकाणी मार्गी लावण्याचं काम, सुशिक्षित बेरोजगारांचे मार्गी लावण्याचं काम, मग शेतमजूर असो की सुशिक्षित बेरोजगार असो, श्रावणबाळ रोजगार, श्रावणबाळ योजना.
आपण बघून राहिलो सुनील बाबूचं नियोजन, सोबतच विरोधी पक्षाने जे काही आरोप प्रत्यारोपाचं एक राजकारण केलं त्याच्यामुळे आपल्याला फायदा झाला.
आम्ही त्या ठिकाणी विकासाचं राजकारण करतो. आम्ही त्या ठिकाणी आरोप प्रत्यारोपाचं त्या ठिकाणी राजकारण करत नाही.
राजकारण करत समाजसेवेचं कार्य आहे म्हणूनच लोक आपल्या पाठीशी उभे असं आपलं म्हणणं आहे.
हा, बिलकुल बरोबर आहे.
आपण नवीन येणाऱ्या ज्या वेळामध्ये आहे तर लोकांना अजून त्यांच्या ज्या गरजा आहेत त्या पूर्ततेकरिता आपण पाऊल उचलाल.
या ठिकाणी जे सातत्यानं ग्रामीण भागामध्ये पांधन रस्त्याचे प्रश्न आहे, आरोग्याचे जे काही प्रश्न आहे, प्रलंबित प्रश्न आहे, पाण्याचे प्रश्न आहे आणि असंख्य जे काही पाणी योजना, नळ पाणी पुरवठा योजनेचे जे काही प्रश्न आहे ते सातत्यानं सोडवण्याचं काम त्या ठिकाणी आम्ही करणार.
धन्यवाद.
पियुष झिंझवाडिया, Vidarbha news, Saoner.